जरांगेंनी आंदोलनाची पुढची दिशा स्पष्ट केली, चलो मुंबईचा नारा दिला आणि मराठा आंदोलकांसोबतच सरकारही ॲक्शन मोडवर आलं. युद्ध पातळीवरती मराठा समाजाचं मागासलेपण ठरवण्याचे निर्देश राज्य मागासवर्ग आयोगाला देण्यात आले. बघूयात सरकारी पातळीवरती कशा हालचाली सुरू झाल्या.
मराठा आरक्षण योद्धे 26 जानेवारीपासून मुंबईत आंदोलन करण्यावर ठाम आहेत. यासाठी 20 जानेवारीपासून राज्यभरातून लाखो मराठे मुंबईकडे कूच करणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर राज्य सरकार ॲक्शन मोडवर आलंय. युद्ध पातळीवर मराठा समाजाचे मागासलेपण ठरवण्याचे निर्देश राज्य मागासवर्ग आयोगाला देण्यात आलेले आहेत. या निकषांमधील सामाजिक मागासलेपणासाठी 7 मुद्दे ठरवण्यात आलेले आहेत. सामाजिक मागासलेपणासाठी 7 मुद्दे, त्यासाठी 100 गुण. शैक्षणिक निकषांमध्ये 6 मुद्द्यांसाठी 80 गुण. आर्थिक निकषांसाठी 6 मुद्द्यांवर 70 गुण. एकूण 250 गुण ठरवण्यात आलेले आहेत.
हा मागास आहेत का सगळेच बघितणं सुद्धा आवश्यक आहे, असं माझं वैयक्तिक मत आहे, एकट्याचं वैयक्तिक मत आहे माझं हे की बरोबर आहे, सगळ्यांचं लक्षात येणं सुद्धा आवश्यक आहे. त्या माध्यमातून लक्षात तरी येतं नेमकं विषय काय ते. पण आता सरकारनं काय ठरवलं ते सरकारच्या हातात आहे. सरकारचे जे मनात असेल ते करते, ते त्यांच्या मनात असेल जसं करतील. परंतु आमची लढाई महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सरसकट आरक्षण ओबीसीतून मिळवून देण्याची भूमिका आहे, त्या आमच्या सुरूच नाही. इथं आम्ही मराठा आणि कुणबी एकच आहेत असे पुरावे आहेत हजारो लाखो. मग हे असताना जर मराठा आणि कुणबी एक हे सिद्ध झालंय तर कशाला विनाकारण आम्हाला तिकडं त्या फुफाट्यात ढकलताय परत. त्यामुळे असं वाटतं जिथं आहे तिथं द्यावं.
आतापर्यंत नेमण्यात आलेल्या वेगवेगळ्या आयोगांकडून मराठा समाजाचे सर्वेक्षण 2008 पर्यंतच्या आकडेवारीच्या आधारे करण्यात आले होते. मात्र आता मराठा समाजाची सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक स्थिती 2008 पासून पुढच्या आकडेवारीच्या आधारे तपासली जाणार आहे. पुण्यातील गोखले राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्र संस्थेकडून सर्वेक्षणासाठी प्रश्नावली निश्चित करण्यात आली. मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत नव्याने निकष आणि त्यासाठीचे गुण निश्चित ठरवण्यात येणार आहेत. सामाजिक निकष नेमके कोणते असणार आहेत याबाबत आपण पाहूयात. पारंपरिक व्यवसाय, हस्तकला कारागिरी, रोजगारासाठी सामाजिक स्तरात कनिष्ठ. राज्याच्या सरासरीच्या 5% अधिक स्त्रिया या निर्वाहाकरिता व्यवसाय, रोजगार, मजुरीमध्ये हलके काम. सर्वांगीण विकासाकरिता अनुकूल सामाजिक आणि सांस्कृतिक वातावरण नाही. राज्याच्या सरासरीच्या 5% अधिक पुरुषांचा आणि 10% अधिक स्त्रियांचा बालविवाह होतो. अंधश्रद्धाळू प्रथा आणि अंधविश्वास सर्रास आढळतो.
स्त्रियांच्या प्रतिष्ठेला उणेपणा आणणाऱ्या चालीरीती सामान्य आहेत. आर्थिक निकष कोणते असणार आहेत हेही आपण पाहूयात. दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाचं प्रमाण राज्याच्या एकूण कुटुंबांपेक्षा 25% जास्त आहे. किमान 30% लोक हे कच्च्या घरांमध्ये राहतात. अल्पभूधारक कुटुंबांचे प्रमाण सरासरीच्या 10% जास्त आहे. भूमिहीन कुटुंबांची संख्या राज्याच्या सरासरीपेक्षा किमान 10% अधिक आहे. कोणत्याही शैक्षणिक संस्था, औद्योगिक प्रतिष्ठान अथवा रोजगारांचे इतर स्रोत नाही. कर्ज घेतलेल्या कुटुंबांचे प्रमाण राज्याच्या सरासरीच्या 25% अधिक आहे. या संदर्भातले शैक्षणिक निकष कोणते असणार आहेत हे आपण पाहूयात. पहिली ते दहावी दरम्यान शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचे प्रमाण राज्याच्या सरासरीच्या 10% कमी आहे. मुलींच्या शाळेतील गळतीचं प्रमाण पहिली ते दहावी दरम्यान राज्याच्या सरासरीच्या 20% जास्त आहे. दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे प्रमाण राज्याच्या सरासरीच्या 20% कमी आहे. बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे प्रमाण राज्याच्या सरासरीच्या 20% कमी आहे. पदवी आणि पदव्युत्तर शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे प्रमाण राज्याच्या सरासरीच्या 10% कमी आहे. व्यावसायिक अभ्यासक्रमातील विद्यार्थ्यांचे प्रमाण सरासरीच्या 20% कमी आहे.
आणू देत. आता आमचं लक्ष आहे खरं म्हणजे सगळ्यांनाच न्याय मिळाला पाहिजे, कोणालाही अन्याय होता कामा नये. ओबीसीवर अन्याय न होता जे काही करतील तर त्याला आमचं समर्थन आहे.
एखादा समूह अथवा समाज सत्तास्थानी असला म्हणजे प्रगत झाला असं होत नाही. मराठा समाजाबाबतही तसंच घडलं. मराठा समाज बहुतांश शेतीवर उदरनिर्वाह करणारा आढळून आलाय. गेल्या काही वर्षात शेतीची झालेली वाताहत मराठा समाजाच्या आर्थिक डबघाईस कारणीभूत ठरली. परिणामी शैक्षणिक क्षेत्रातही हा समाज मागास राहिलाय. मराठा समाजास आरक्षण द्यायचं असेल तर हे मागासलेपण सिद्ध करणं हाच पर्याय आहे. भाग्यश्री जाधवसह सूरज बोरावके, pudhari news.